सध्या चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सात टप्प्यांमध्ये मतदान होणार होतं. प्रत्येक टप्प्यानंतर संपूर्ण मतदानाची आकडेवारी त्वरित जाहीर करण्याच्या मागणीसाठी इंडिया आघाडीचे नेते आज निवडणूक आयोगाला भेटणार आहेत. आज किंवा उद्या ही भेट होऊ शकते. यासोबतच भाजपच्या प्रचारामध्ये धार्मिक चिन्हांचा वापर केला जात असलेला मुद्दा सुद्धा उपस्थित केला जाणार आहे. देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पार पडलेले आहेत. एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल आणि सात मे असे हे तीन टप्पे झालेले आहेत. सुरुवातीला मतदानानंतर म्हणजे दोन टप्प्यानंतर आयोगाने मतदानाची एकत्रित आकडेवारी जी आहे, टक्केवारी जी आहे ती जाहीर केलेली होती. पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा आयोगाने तीस एप्रिलला दोन टप्प्यातील मतदानाची सुधारित आकडेवारी जाहीर केली, जी पूर्वी जाहीर केलेल्या आकडेवारीपेक्षा सहा टक्क्यांनी अधिक आहे आणि हाच या भेटीतील महत्त्वाचा मुद्दा असल्याचं समोर येत आहे. पण या भेटीतून साध्य काय होणार आहे हे समजून घेऊयात. तसंच निवडणूक आयोगाला त्यांच्या घेतलेल्या निर्णयाविरोधात किंवा त्यांच्या एकूण कार्यपद्धतीविरोधात कोण आदेश देऊ शकतं, कोण सूचना देऊ शकतं हे सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी जे आहेत यासह इतर जे पक्ष आहेत इंडिया आघाडीतले, यांनी आतापर्यंत निवडणूक आयोगाला पत्र लिहून पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यास जो काही डिले झाला त्या संदर्भात पत्र लिहून चिंता व्यक्त केलेली होती. भारतामध्ये पहिल्या टप्प्यात एकवीस राज्यातील एकशे दोन मतदारसंघात मतदान झालं आणि मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर आयोगाने साठ टक्के इतकं सरासरी मतदान झाल्याचं जाहीर केलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सव्वीस एप्रिलला तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेश जे आहेत अशा एकूण अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान झालं होतं. मग इथे एकसष्ट टक्के मतदान झाल्याचं स्वतः आयोगाने जाहीर केलं होतं. म्हणजेच दोन्ही टप्प्यातील एकत्रित मतदान हे सरासरी साठ टक्के झाल्याचं खुद्द आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलेलं होतं. आता आयोगाचं हे जे काही स्पष्ट करण्यात आलेलं जे मत होतं यावरती कोणीही आक्षेप घेतला नव्हता, कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही आघाडीने आक्षेप घेतलेला नव्हता. पण याच्यानंतर तीस एप्रिलला परत एकदा पहिल्या दोन टप्प्यातील मतदानाची सुधारित टक्केवारी जाहीर केली गेली, ज्याच्यानुसार सुधारित टक्केवारी जी आहे ती सहासष्ट टक्के असल्याचं आयोगाने जाहीर केलं होतं. म्हणजे पूर्वीचं जे मतदान होतं ते सरासरी साठ टक्के आणि सुधारित जी टक्केवारी आली ती सहासष्ट टक्क्याच्या आसपास आलेली आहे. मग हा सहा टक्क्याचा जो डिफरन्स दिसतोय या डिफरन्सवरूनच इंडिया आघाडीचे नेते निवडणूक आयोगाला जाऊन भेटणार आहेत. आता या ठिकाणी एक मुद्दा स्पष्ट करतो. आयोगाकडून जी काही नवीन सुधारित टक्केवारी जाहीर केली गेली, वोटर टर्नआउट रिपोर्ट जो आहे याच्यामध्ये फक्त मतांची टक्केवारी जी आहे ती समाविष्ट केली जाते. या अहवालामध्ये एकूण पात्र मतदारांची संख्या किंवा प्रत्यक्ष मतदानाची कोणतीही माहिती दिली जात नाही आणि हा सुद्धा या संदर्भातला एक महत्त्वाचा आक्षेप असल्याचं सांगितलं जाते.
आता या आरोपांवरती इलेक्शन कमिशनने हे स्पष्ट केलेलं आहे की मतदानाच्या प्रत्येक टप्प्यानंतर मतदारांच्या मतदानाची आकडेवारी वेळेवर जाहीर करण्याला त्यांच्याकडून ड्यू इम्पॉर्टन्स दिलं जातं, म्हणजे योग्य ते महत्त्व दिलं जातं. आणि केवळ मतदारसंघच नव्हे तर मतदानाच्या ॲक्च्युअल नंबर्सचा बूथ निहाय डेटा जो आहे तो सुद्धा उपलब्ध करून दिला जातो. आपल्या इथं मतदानाची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत असते आणि प्रत्येक दोन तासाच्या इंटरव्हल नंतर एकूण किती मतदान झालेलं आहे याची नोंद त्या केंद्राचा अधिकारी त्याच्याकडे असलेल्या रिपोर्ट बुकमध्ये आयोगाने ठरवून दिलेल्या एकूण प्रोसिजरनुसार करून घेत असतो. आता या संपूर्ण प्रक्रियेमध्ये फॉर्म नंबर सेव्हन्टीन फार महत्त्वाचा असतो. प्रत्येक केंद्रावरती कोणी मतदान केलं, किती मतदारांनी मतदान केलं याची नोंद या फॉर्ममध्ये केली जाते. मतदान करण्यापूर्वी त्या मतदाराची स्वाक्षरी घेतली जाते. या फॉर्म सतराच्या आधारावरच एकूण किती मतदान झालेलं आहे याचा निष्कर्ष काढला जातो, ती आकडेवारी समोर केली जाते. सुरुवातीला प्राथमिक स्वरूपाची ही टक्केवारी काढली जाते. अनेकदा काय होतं तर काही केंद्रांवरती उशिरापर्यंत मतदान सुरू असतं, त्याची नोंद उशिरापर्यंत घेतली जाते, यामुळेही या अंतिम आकडेवारीमध्ये फरक पडतो असं या क्षेत्रातले जाणकार सांगतात. यासोबतच काही मॅन्युअल एरर किंवा मॅन्युअल मिस्टेक सुद्धा याच्यामध्ये होतात. मग ह्या मॅन्युअल मिस्टेक ज्या आहेत किंवा मॅन्युअल एरर जे आहेत हे चेक करून ते दुरुस्त केलं जातं आणि शेवटची अंतिम आकडेवारी जाहीर केली जाते. पण असं म्हटलं जातं की अंतिम आकडेवारी जी आहे ती जरी बदलत असली त्याच्यामध्ये एक टक्क्यापर्यंत जर का फरक पडला तर that is okay. खरं तर तो सुद्धा ओके नाही आहे, कारण की फार महत्त्वाचा विषय, पण या ठिकाणी फरक जो आहे हा सहा टक्क्याचा दिसतोय आणि म्हणूनच याच्यावरती मोठ्या प्रमाणात आक्षेप घेतला जातोय. अजून एक खटकणारा मुद्दा जो आहे तो म्हणजे पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर अकरा दिवसांनी आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर चार दिवसांनी आयोगाने पुन्हा अंतिम आकडेवारी जाहीर केली. आता हा जो काही डिले झालेला आहे अकरा दिवस, चार दिवस, या डिले संदर्भात आयोगाने कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं अजूनपर्यंत नाहीये. आता काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे यांनी इलेक्शन कमिशन संदर्भात एक ट्विट केलेलं आहे, ते म्हणजे वोटिंग डेटा डिस्क्रिपन्सीज, म्हणजे याच्यामध्ये जो काही त्यांना एकूण जी आकडेवारीमध्ये गफलत दिसते, एकूण जी काही चूक दिसते, साठ सहासष्ट हा जो काही फरक आहे त्या संदर्भात त्यांनी ते ट्विट केलेलं आहे. पुढे जाऊन ते असं म्हणतात की on thirtieth April two zero two four the Election Commission release the final voter turnout for the first two phases of the elections for the two zero two four Lok Sabha. The data was released eleven days after the first phase of polling and four days after the second phase. In this regard, our first question for the Election Commission is, why did the commission delay the release of voter turnout data?
म्हणजे हा जो काही विलंब झालेला आहे, हा जो काही डिले झालेला आहे, तो नेमका का झालेला आहे असा प्रश्न त्याने जाहीररित्या ट्विटरच्या माध्यमातून विचारलेला आहे. आता आयोगाला भेटून ते त्यांची काय डिमांड करणार आहेत? To promptly release the absolute voter turnout figures in the ongoing Lok Sabha polls after each phase. म्हणजे ॲब्सोल्यूट डेटा जो आहे तो समोर यायला पाहिजे आणि तो सुद्धा मतदान झाल्यानंतर लगेचच, असं त्यांचं म्हणणं आहे. आता एक गोष्ट समजून घ्या, निवडणूक आयोग ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी, घटनात्मक संस्था आहे. त्यांच्यावरती जी काही बंधनं आहेत ती घटनात्मक बंधनं आहेत आणि ते कार्य करत असताना त्यांना घटनेने जे अधिकार दिलेले आहेत किंवा घटनेने त्यांना जी काही चौकट बांधून दिलेली आहे त्याच्यानुसारच करत असतात. आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जर का गेला तर त्यांचं व्हिजन काय आहे? The Election Commission of India strives to be an institution of excellence by enhancing active engagement, participation and deepening and strengthening electoral democracy in India and globally. आता ह्याच्यातला महत्त्वाचा शब्द काय? स्ट्रेंथनिंग इलेक्ट्रॉल डेमोक्रेसी. म्हणजे आपल्या इथं जी काही लोकशाहीची पद्धत आहे त्याला जास्तीत जास्त अधिक सदृढ कसं करता येईल हे त्यांचं व्हिजन आहे. आता याला कुठेतरी धक्का लागलेला आहे असा एक आक्षेप असू शकतो. आता इलेक्शन कमिशनचं मिशन काय? The Election Commission of India maintains independence, integrity and autonomy, ensures accessibility, inclusiveness and ethical participation of stakeholders, and adopts highest standards of professionalism for delivering free, fair and transparent elections to strengthen the trust in electoral democracy and governance. आता ह्याच्यातला पारदर्शकता हा फार महत्त्वाचा शब्द आहे. हा पारदर्शकता का महत्त्वाची आहे? तर जे मतदार आहेत त्यांचा लोकशाहीवरचा विश्वास अधिक व्हायला पाहिजे, तो अधिक त्यांचा विश्वास जो आहे तो बसायला पाहिजे, म्हणून त्यांचं हे मिशन आहे. याला सुद्धा कुठेतरी जाऊन आक्षेप घेतला जाऊ शकतो, कारण की अजूनपर्यंत इलेक्शन कमिशनकडून तो नेमका उशीर का झाला अंतिम आकडेवारी जाहीर करायला या संदर्भात स्पष्टीकरण आलेलं नाहीये. इलेक्शन कमिशनचे गायडिंग प्रिन्सिपल्स काय आहेत बघा. The commission has laid down for itself guiding principles of good governance. त्याच्यातला पहिला मुद्दा आहे to uphold the values enshrined in the constitution viz equality, equity, impartiality, independence and rule of law in superintendence, direction and control over the electoral governance. Impartiality आणि इंडिपेंडन्स हा ह्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याच्यावरती गेल्या काही काळापासून सातत्याने आक्षेप घेतले जात आहेत. दुसरा मुद्दा ह्याच्यातला असा आहे गायडिंग प्रिन्सिपलमधला, to conduct elections with highest standards of credibility, freeness, fairness, transparency, integrity, accountability, autonomy and professionalism. आता ह्याच्यात हे जे सर्व विशेषण वापरलेले आहे याच्यावरून सुद्धा इलेक्शन कमिशनला निश्चितपणे प्रश्न विचारले जाऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे जर का घटनात्मक पेच निर्माण होत असेल किंवा मूलभूत चौकटीला धक्का लागत असेल तर निश्चितपणे निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीविरोधात कोर्टामध्ये दाद मागता येते. खुद्द निवडणूक आयोगाकडे जरी जात असतील तर निवडणूक आयोगाकडे हे इंडिया आघाडीचे नेते गेले तर त्यांना जास्तीत जास्त आश्वासन दिलं जाऊ शकतं किंवा काहीतरी स्पष्टीकरण दिलं जाऊ शकतं आणि स्पष्टीकरणाने जर का त्यांचं समाधान झालं नाही तर निश्चितपणे त्या विरोधात कोर्टामध्ये दाद मागता येऊ शकते. सर्वोच्च अथवा उच्च न्यायालयाला घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन व कर्तव्याचं जर का कोणी पालन केलं नाही तर घटनात्मक पदावरील व्यक्तींविरोधात कारवाई करण्याचे विशेष अधिकार आहेत, हे सुद्धा या ठिकाणी समजून घेणं महत्त्वाचं आहे. पण हे अधिकार कोणाला आहेत? न्यायालयाला आहेत, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा इतर कोणालाही नाहीत. त्याच्यामुळं इंडिया आघाडीचे नेते इलेक्शन कमिशनला भेटतील, त्यांचा मुद्दा आणि आक्षेप जे आहेत ते मांडतील आणि हे मांडणं त्यांचा अधिकार आहे, पण त्याच्यावरती कृती करायची किंवा नाही हा पूर्णपणे निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. निवडणूक आयोगाने असं करावं असे कोणतेही निर्देश विरोधक त्यांना देऊ शकत नाहीत, हे या ठिकाणी समजून घ्या. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.